कुठं आणलंय तुम्ही इकडे?
कुठे आणलंय? खाली उतरल्यावर सांगतो तुला.
ठीक आहे.
हा. हा.
<chuckles>
आता बघ कुठं आणलंय. हे जंगल, हे मंगल.
वॉव! हां? अरे बापरे!
किती छान आहे वातावरण. हा?
हो, हो.
आणि एक करायचं.
काय?
काय नवऱ्याला घेऊन बसली, नवऱ्याचं माझ्या बरोबर जर फिरत राहिले ना कितीतरी वेगळं दाखवल मी.
इकडे काय दाखवताय मला?
एवढं जंगल वन्य. हा?
अच्छा, वन्य रम्य, रम्य वन्य असं म्हणताय.
त्या
नाही, खरंच मला फार आवडलंय बरं का इकडचं लोकेशन. आणि चला ना मग मला फिरवून दाखवा ना थोडंसं कुठे काय आहे तर.
बरं मी काय म्हणतो, ते आवडलं मी नाही आवडलो.
अरे बापरे! तुम्ही तर त्याच्यापेक्षा भारी आहे.
हा.
<chuckles> हां.
आपण आहे ना वरती जाऊ बघूया किती सुंदर आहे.
हो का?
हा आवडलं ना?
छान आहे. खरंच मला फार आवडला. हं.
अगं पाण्याचं हे वर्णन बघ ना किती सुंदर दिसतंय.
हं. खरंच.
वरती पवनचक्की, पाणीच पाणी चौकडे गवाई गेली मोहना कुणी.
वॉव! <laughs> काय तुम्ही पण कॉमेडी करताय हां?
अगं
खरंच मला हे वातावरण इतकं आवडलंय ना, तुम्ही मला जर बाहेर नसतं आणलं ना, तर हे बघायला सुद्धा भेटलं नसतं मला.
अगं येडे, तू माझ्या संगती सतत राहा.
हो का?
हा हमेशा दाखव.
<chuckles> बरं.
काय नवऱ्याला घेऊन बसली तुझ्या. हा चल,
हां, हां. आता इकडून आणखीन काही बघण्यासारखं आहे ना इकडे?
आता बघण्यासारखं तर आहेच आहे. कसं
<chuckles>
वा वा वा. आणि बघ आणि
हो. हं.
आता आपण आहे ना इथं बसू, थोडशा गप्पा करू, गप्पा.
हं. ठीक आहे, चला मग बसूया.
हा.
बसा ना.
अगं पण
अहो बसा की आता मी का पळून चालली का? मी पण तर बसणार आहे ना.
हा मला सोडून कुठं पळून जाणार.
<chuckles>
आणि बघ
आ.
एक एक बघितलं का तो डोंगराचा जो दगड आहे कसा शेंद्रासारखा लाल दिसतो.
हं. हां. <chuckles> तुमच्यावानीच लाल दिसतोय तो पण.
हा मी लाल दिसतो?
<laughs> मग काय? <chuckles>
अगं काय म्हणतो, तू गोरी आहे ना, मी काळा आहे.
हं. हं. <chuckles> मग काय झालं?
पण मग राधा आणि कृष्ण.
<chuckles> बरं.
हा
हं. काय? काय विचार करताय? काही मनात काही वेगळं येतंय का तुमच्या?
आपल्याला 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 कोणी बघत नाही ना?
नाही, नाही. कोण नाही बघत इकडे. आणि बघितलं तरी काय फरक पडतो?
आणि बघितलं तर काय, पण माझा एक विचार होता, मला थोडा मूड आल्यासारखं वाटतंय.
मग काय? काय? वेडे झाले का काय तुम्ही? हां? आता तर गाडीतून उतरलोय. तुम्ही मला फक्त 2-3 स्पॉट दाखवलेत फक्त इथे आल्यावर आणि लगेच मूड आला का तुमचा?
2 आणि 3 5 6 असा भारी दाखवतो दगडाच्या आड.
हं. <chuckles> चला तुमचं आपलं काय पण.
लय भारी. आणि दगडाच्या आड जर गेलो ना आपण
हं.
तो घालण्याचा पेढा पेढा पेढा, मथुरेचा पेढा.
हम्म. <laughs> लयच गाणी यायला लागलेत हा, लयच रोमॅन्टिक व्हायला लागलं आजकाल.
हा? नाही, रोमॅन्टिक म्हणजे माझ्याकडे काय होतं गड्या?
काय होतं?
काहीतरी होतं बरं का माझ्या खिशात.
हम्म. काय आणलंय? काही खायला आणलंय का मला?
नाही ग.
मग? Wow, <laughs> chocolate.
<laughs>
Thank you.
हा.
बरं झालं चॉकलेट तरी आणलंय तुम्ही.
आणि तू म्हणते ध्यान ठेव.
नाही, thank you.
हा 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 मला मला पण इंग्लिश येते, पण ती कशी येते माहिती आहे का?
<laughs> काही पण. हा
ध्यान ठेव, एरे गॉड बोट मारेन.
हा,
मग ते काय म्हणतात ते?
ध्यान ठेवू, व्हेरी गुड, बुट मारा म्हणजे काय बोलले तुम्ही? असली इंग्लिश असते का?
नाही नाही, ते असे हातात हात मिळवतात, ध्यान ठेव एरे गॉड बोट मारेन. काय म्हणतात ते?
<laughs> Thank you, व्हेरी गुड असं म्हणतात.
हा हा, आणि त्याच्या पुढं म्हणतात काहीतरी गुड मॉर्निंग का बूट मारीन असं काहीतरी.
काहीच नाही. Good morning.
हा, <laughs>
अच्छा मॉर्निंग. अच्छा, सकाळ झाल्यानंतर आपण असं म्हणतो ना, गुड मॉर्निंग असं म्हणतो.
बूट मारीन.
बूट मारीन नाही हो.
बरं मी काय म्हणतो, आत्ता ना, आत्ता असं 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 झालं का दगड कधी दिसल?
हा. हम्म.
चलो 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 चलो, आपल्याला त्या दगडाच्या आत जायचंय.
म्हणजे कोणता दगड? कशाला?
अगं चल तर खरं,
कशाला मला ते सांगा पहिले.
मला मूड आलेलं आहे.
नाही बाई, मूड आला तर मग काय करायचं?
<laughs> मूड आल्यावर ना तेच करावं लागते.
हम्म. काय?
तिथं गेल्यावर सांगल.
हो का?
चल.
नको बाई, असं इथं कुठं पण नाही करायचं मला. आपण एक काम करून चला ना, हॉटेलला जाऊया.
काय तिथं दुसरा चान्स.
अच्छा, म्हणजे तुम्हाला इथं पण करायचं आणि हॉटेलला पण करायचं.
अगं याच्यामध्ये ना असं काही समाधान होईल दोघांचंही बी.
हम्म. हम्म.
आणि हा जंगल आहे.
हो का?
हा, जंगलमध्ये ना इतका मूड येतो.
हम्म.
आता आता तुला मूड नाही ना, हा, पण तिथं गेल्यावर आणि एकदा सुरुवात झाल्यावर तुला डबल येईल, डबल.
हम्म. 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 हो का?
हा चल.
ठीक आहे, चला मग.
चल ग राणी गाऊया गाणी, फिरूया पाखरा संग, रामाच्या पारात गार गार वाऱ्यात अंगाला भिडू दे अंग, जेव्हा तुझं न माझं जुळ, पाणी थेंब थेंब गळ, ढगाला लागली कळ, पाणी थेंब थेंब गळ.
हो का? अहं. अगं बाई. <laughs> अहं.
होय, किती छान दिसते ग तू.
हम्म? हो का? आणि तुम्ही पण सगळं चांगलं वातावरण बघून मस्त छान गाणं म्हणताय हा.
अगं वातावरण नाही, याला आमटीची जरी उपमा दिली ना तरी कमीच पडल असं हे वातावरण, रम्य जंगल.
हम्म. हा.
हा
आवडलं मला, वातावरण पण आवडलं आणि तुमचं गाणं पण फार आवडलं.
ए गाणं तर आवडलच, पण आता आपल्याला नित्य यायला सुद्धा आवडेल.
<chuckles> हा. हो का?
हा, कधी पण.
या ना मग. हम्म.
जेव्हा फोन करेल तेव्हा.
अहो ते सोडा, आताच बोला, इथं उगाच वेळ नका घालू, कारण ना मला भीती वाटते ह्या जंगलामध्ये कोणी बघितलं तर किती टेन्शन होईल डोक्याला माझ्या, माहिती आहे तुम्हाला?
मग? काय आणि
काय काय म्हणजे काय, आपल्या पप्पाचं नाही हे डोंगर.
डोंगर कोणाचाही जरी असला तर सगळ्या जगाचा आहे ना. हा,
पण कोणी बघेल ना आपल्याला इथे.
इथं कोण बघेल?
अहो कोणी पण बघू शकतं.
नाहीतरी आता झाडं बघतात आपल्याला, हे दगड बघतात.
ते निर्जीव आहे.
कोण म्हणतंय दगड आहे निर्जीव, पण झाड मग
कोण हा ते सजीव आहेत, पण त्यांना काय कळत नाही ना एवढं.
पण मग मी काय म्हणतो, आता सुरुवात करायची.
हम्म. <laughs> हो का?
पण कुठून करू?
कुठून? तुम्हाला वाटेल तिथून करा.
तशी नाही ना, खालून
मग हां.
मधून.
<laughs> एवढे कसे चावट आहे हो तुम्ही.
<laughs> नाही
तुम्हाला वाटेल तिथून करा.
नक्की खुश राहशील ना?
हम्म. हो. हम्म. काय करताय हे?
दुकान उघडल्याशिवाय त्याच्यात काय आहे हे माहीत पडत नाही, म्हणून दुकानाचं दार उघडतो.
<laughs> हो का? उघडा मग.
उघड.
हम्म.
मग तू का बरं अशी लोटते मला?
लोटते कुठे? नीट थांबा ना असं जरा सरळ.
असं का?
हम्म.
लय भारी आहे का
<laughs> हो का? <laughs> छान वाटतंय. हं.
एकदम.
हम्म. खरंच तुमच्यासोबत बाहेर फिरायला आले म्हणून सगळं एन्जॉय करायला भेटतंय मला.
आता आहे ना आपण खाली बसू,
हा ठीक आहे, चला.
मजा वाटते ना?
हो, लय भारी वाटतंय.
हा.
<laughs> हम्म,
आणि तू तू आल्यामुळे ना मला खूप छान वाटायला लागलं ग.
हम्म. हो, मला पण मज्जा येते तुमच्यासोबत, खरंच लय भारी वाटतंय.
खरं ना?
हो.
हा.
अहो तुम्ही तर आज तरुण मुलांसारखंच.
अगं तरुण म्हणजे तू आली म्हणून मला तरुणपण आलं.
हो का? पण मग एवढा पण तरुणपणा नका दाखवू ना, तुमच्यासाठीच खूप हानिकारक होईल ना ते.
हो.
हं?
हे बघ, आता जो पावर आहे तो तुझ्याकरता नाही खर्च करायचा, मग कोणा करता?
काय? हं. हां, ते पण आहे.
हा हा.
अहो पण मग हळू करा ना थोडंसं.
मग आता हळूच आहे ना. आणि
बरं ऐका ना, बस झालं ना आता, चला ना इथून.
नाही आता अजून एक चान्स, म्हणजे थोड्या थोडे 5 मिनिट, 5 मिनिट.
नाही नाही नाही, नका ना, नका ना, चला ना, बस झालं आता, चला चला चला, बस झालं.
अगं फक्त एक 2 मिनिट.
नाही नाही, चला ना, बस झालं आता.
अगं माझं मन समाधान बाकी आहे अजून.
अहो पण बस झालं ना आता, किती करताय तुम्ही? जसं काही तरुण मुलांची ही घुसली तुमच्या ताकद, असं करताय तुम्ही.
आता उठायचंय आपल्याला.
अरे देवा.
काय हो तुम्ही पण लय जसं काही तरुण मुलांची ताकद आली तुमच्यामध्ये, एवढं चाललं होतं.
हं? अगं ताकदीचं काय आहे, पावर तो पावरच राहणार.
हम्म. हो, एवढा पावर ह्याच्या अगोदर तर कधी दाखवला नाही.
हा मग बघितला ना? हा मग
आज बघितला ना तुमचा पावर. हा.
हा हा थकवा आला का?
<chuckles> मग थकवा नाही तर काय?
थकवा यायची काहीच गरज नाही.
हं? असं कसं नाही, थकवा येतोच.
मग बरं आता आता डायरेक्ट हॉटेलला जायचं आणि तिथं जाऊन इतकी मजा लुटायची आता.
हम्म. हा. हो का?
हो
ठीक आहे चालतंय. पहिले जेवण खाऊ घाला मला.
हो हो
जेवण खाल्ल्याच्या नंतर मग बघू आपण हॉटेलमध्ये.
हो, जेवण राहील, त्याच्यानंतर आपले गप्पा राहतील.
आणि मऊ मऊ गादी पण असेल ना तिथं?
गप्पा बिलकुल, गादी एसी पाहिजे तसं तिथं बसायचं गाडीत.
ठीक आहे चला मग. हो चला मग जाऊ.
ए इकडे.
कोण तू?
कोण तू म्हणजे?
कोण आहे?
तुला काय करायचं? कोण आहे?
मग गाडीला पाठ लावून राहिलो.
तू कोण आहे? कोण आहे तू?
कोण आहे?
तू कोण आहे?
माणूस आहे मी.
आणि कोण आहे? ही कोण आहे? का मग काय झालं का?
तुला काय, मी काय म्हणतो, तुला काय गरज पडली?
तू सांग कोण आहे?
अहो तुम्हाला काय करायचंय? तुम्ही कोण आहे?
सांगितलं तेवढं बोलायचं, जास्त मोर चालायचं नाही. तू कोण आहे? तू कोण आहे? कोण आहे? कोण आहे?
बायको आहे माझी.
बायको आहे इकडे मोर आहे पटांगण झाला.
हा हा
ती बायको आहे नाही का? तो नवरा.
हा.
हा.
दाखव आधार कार्ड, दाखव आधार कार्ड, दाखव दोघांचे बी.
आम्ही संघ नाही आणले.
लग्न ते पुढे दाखवा.
अहो आम्ही ते सोबत थोडी घेऊन फिरतो.
शांत न बस ग तू. मी त्याला विचारतोय, त्याला
अरे
नाही नाही
विचारतोय, तुला नाही विचारित.
नाही नाही, कोणाला जरी विचारलं ना तर ते आधार कार्ड संघ आणायची काही गरज नाही.
इकडे कसं लागते?
फिरायला आलतो.
हा का या वयात आता पर म्हातारा झाला ना, नुन्नी म्हातारी झाली ना तुझी, आता कर फिरवतो.
हो. माझं काय मत आहे, पुरुष आहे ना तो 90 वर्षाचा होईपर्यंत जवानच असतो.
हा हा का?
हो.
हे नाटक सोडून दे, नाटक.
नाटक नाही, नाटक नाही, नाटक नाही.
तू काय हनीमून करायला आलता का बायकोला घेऊन फिरायला आलता?
अहो नाही हो, तसं काही नाही, आम्ही इकडे फिरायला आलो होतो फक्त, आता चाललोच आहे वापस.
तो आहे तो एवढा म्हातारा नवरा केला, मग तुला भेटत नव्हता काय आपला खाली कोणी? का पैशाला बाळले त्याच्या?
नाही नाही, माझी इच्छा होती आणि तिच्या आईबापांनी मग हे तू पुरस्कार मला दिलं. हां.
तू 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 राहिला एवढा मोठं. मी काय म्हणतो, तुमचे सगळे लपडे लपडे मला लक्षात आले. हे नाटक म्हणजे आम्ही इकडे खपून घेते नाही.
म्हणजे
असे लपडे लपडेवाले आले ना, त्यांना भोंगळे करू करू हाणतोय आम्ही इकडं.
हां, का बरं?
हा इकडं काही लपडे जागा आहे का तुम्हाला? लॉजिंग नाही का तिकडं? लॉजिंग नाही का?
आपण जंगल आहे हे, जंगल आहे.
जंगल तुमच्या बापाच आहे का?
नाही, बापाचं कोणाच्या, तुमच्याच थोडंच बापाचं राहील का?
ए जरा तोंड सांभाळा बोल.
मग तुम्ही मालक आहे काय ते?
मालक आहे, मालक स्वतः मी या जागेचा.
बरं ठीक आहे, जाऊ द्या ना मग. आता आम्ही फिरायला आलतो, आता नंतर नाही येणार इकडे.
फिरायला नव्हते आले तुम्ही, मजा मारे आलते. मजा मारे आलते म्हणजे आम्हाला माहिती नाही काय?
अहो तसं काही नाही, आम्ही खरंच असं काही नाही, फिरायलाच आलेलो.
मग तुम्ही मजा मारली नाही?
नाही.
नाही मारली? मजा मारली नाही?
बरं तुम्ही असं करा, 200-400 रुपये घ्या आणि तुमच्या जागेत गाडी आहे म्हणूनच तुम्ही अडवून राहिले ना, तर आम्हाला सोडून द्या आता.
हा.
अरे खालून डावळा झाले तू, चष्मा काय तुझं, धोतर काय तुझं, शर्ट काय आणि बाय काय, काय आम्हाला हेळत काढतं काय इकडं?
हो हो
लपडा करा पडतं काय बाय, पडतं का लपडा करा?
मी काय म्हणतो आता बाकीचं उपनूच नका, फक्त घ्या 400-500 रुपये घ्या.
नाही तुझ्या व्हायला समजतं काय नवतर लपडा करायला शब्द का?
अहो जीव माझा म्हातारा नाही झाला, फक्त कुडी म्हातारी झाली.
काय काय तुला कळतं का म्हाताऱ्या माणसांग लपडा करते?
हां
अहो नाही, तसं काही नाही केलंय.
लपडा केलं नाही ना तुम्ही?
नाही.
मग सहज माझ्या मारा गेलते ना, फिरायला गेलते ना तुम्ही?
बरं मी काय म्हणतो,
लपडे करायला गेलते का फिरायला गेलते मला सांग पहिलं.
आम्ही फिरायला गेलतो.
फिरायला गेलते ना?
हां
हे बघ तुम्ही कसे फिरायचे ते सगळं मला माहिती. बघ हे, बघ याचं फिरतात का असं फिरतात?
अहो ते काय नाही, ते थोडस म्हणजे आम्ही तिथे बसून बोलत होतो, बसलो होतो
बसलो होतो घटकाभर आम्ही.
थांब आता आहे ना, मी पोरांना फोन करतो, 7-8 पोरं बोलून घेतो, या गाडीचे टायर बिअर खोलून घेतो.
फक्त आडुशाला.
हो असं नका करू, हे बघा तुमच्या पाया पडतो,
पाया पडा मी काही देऊ नाही, माझं ना का पाया पडू.
तुम्हाला 500 रुपये देतो पाहिजे तर.
1000 5,000 दिले तरी मला नकोय, शिक्षा द्यायला पाहिजे शिक्षा.
नाही शिक्षा द्या तुम्ही, पण इथून पुढं आलो तर
नाही नाही, आलेली आलेली संधी.
नाही, असं नका करू ना, असं
आज चष्मा वापरायचा काय शायनिंग बाज काय, अरे वा काय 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 म्हाताऱ्याला भरलाय, चढाल पाणी ठेम ठेम गळ. अरे तुझ्या गाव मस्तान गावरा गेलाय.
असं करा, 600 रुपये घ्या.
600 200 नाही, मी तुम्हाला सांगतो तेवढं मान्य असतं तर ठीक, नाही तर आता पोरं बोलून घेतो आणि या गाडीचं टायर बिअर खोलून घेतो.
ऐका ना, ऐका ना, तुम्हाला म्हणजे काय पैसे वगैरे लागत असतील ना तर सांगा किती पाहिजे.
पैसा नाही लागत मला.
मग
तुला सांगू का, मला फक्त एक चान्स हवाय,
काय काय
काय काय म्हणजे?
चान्स हवाय, चान्स. जसं तुम्ही चान्स घेता ना,
अहो असं काही बोलू नका हो, तसलं काही केलं नाही आम्ही.
नाही का? तसलं काही केलं नाही ना?
अहो फक्त बसलो होतो आम्ही तिथं.
थांब करतो पण फोन बडबड न करू.
ऐका ना, बरं तुम्हाला काय पाहिजे सांगा.
चान्स
ऐका ना, ते सोडून बोला ना दुसरं काहीतरी, दुसरं सांगा काही.
हो
तुम्ही मला एवढे पैसे का दिले मला ते नाही, मला चान्स हवाय बघ बस. नाही तर पोराला फोन केला ना गाडीचं टायर खोलूनच घेतील, पण तुला कुठे का फरार करतील, याचं कवा मुंडका दाबतील, तपास लागून देणार नाही.
अहो पण मग तुमच्याकडे दुसरा काही पर्याय नाही का?
आमची 20-25 पोरांची गँग आहे पाय, तुला परवडलं ना तर त्या पोर तू हाल करून टाकतील एकाच मिनिटात पाय ना, तेवढे पोरं जर आले तर मग तुला लय मागात पडल.
एवढी वेळ सोडून द्या ना.
बरं मी तुमच्याबद्दल सांगतो तिला दोन शब्द.
सांग सांग, का उपकार करतो का सांगतो म्हणून?
काय झालं?
प्रश्न असा आहे का त्यानं आपला व्हिडिओ काढलेला आहे आणि तो त्याला पैसे लागते नाही, त्याला फक्त चान्सच पाहिजे.
हं. हां. हं. अहो पण मग मला एक सांगा, त्याने व्हिडिओ क्लिप काढलेली आहे, ती जर माझ्या नवऱ्यापर्यंत गेली तर मग काय करायचं आणखी?
नाही नाही, मग चान्स देऊन आणि ती डिलीट करून घेऊ,
हं. म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की चान्स द्यायला पाहिजे.
मग पर्याय नाही ना तर.
हां, तेच करते ना मी आता. माझ्या नवऱ्यापासून मी तुम्हालाही चान्स देत आली आहे आणि आता दुसऱ्या माणसांनाही चान्स देत बसते. बस तेवढंच काम आहे मला.
पण आता आपण चुकलो, याच्या पुढं पर्याय नाही राहिला.
बरोबर आहे तुमचं. आता व्हिडिओ पण डिलीट मारायचं म्हणलं तर आता त्याला त्याचं म्हणणं तर ऐकावंच लागेल, नाही तर मग मला बाराच्या भावात जावं लागेल मग.
ऐकावंच लागेल. आणि मी नाही का त्याच्यामध्ये?
तुमचं काय वाकडं होणार आहे? सगळं तर माझंच वाकडं होतंय ना.
असं नाही, इज्जतीचा खराबा दोघांचा आहे.
मग हा, राहू द्या, जाऊ द्या.
बरं
काय आता करावं तर लागेलच ना.
बरं, मी त्याचा सल्ला घेतो.
अरे आवडतं का नाही तुमचा?
बरं आवरलं.
का करू फोन?
तुम्ही
ऐका ना, असं काही करू नका, कोणाला कॉल वगैरे नका करू.
कबूल आहे ना?
हा,
या झाडांमध्ये जाल का?
पण ऐका ना, माझं एक म्हणणं होतं तुम्हाला. ते व्हिडिओ डिलीट माराल ना तुम्ही?
आधी कामन मग मग चान्स मग मारे डिलेट.
पण माझ्यासमोर डिलीट माराल ना?
लगेच तुझ्या तुझ्या हाताने डिलेट मार.
हा ठीक.
काय म्हणतो?
म्हणलं या झाडांमध्ये करणार ना तुम्ही?
नाही माहिती चाललं मी गाडीत.
गाडीत?
हो.
काय म्हणले तुम्ही?
मध्ये मध्ये चाललं गाडीत.
गाडीत? हो, नाही नाही, गाडी माझी घाण होईल असं ना.
दोन काढ रे, दोन काढ.
नाही नाही, असं नका करू. पण मग आम्हाला गाडी दिसत नव्हती का हो? गाडीत नका.
नाही तर तसं तू ओट ना, तसं नाही ओट येणार.
अहो नाही, ऐका ना, नाही नाही, चला तुम्ही.
तुझं आहे ना पोरं जर आले ना धोतर धोतर कोणीकडे घेऊन पळते ना, तुला कोण नेऊन टाकते खड्ड्यामध्ये. तुला तुला नक्की सुद्धा नाही नक.
करा बाबा मग आता.
ए चल, मला मला एवढा वेळ नाही. ए बघ जा गाडीत. ए तुला बस राखण कर. तुला का काही मोबाईल नाही ना?
नाही, गाडीतच आहे मोबाईल, गाडीत आहे, गाडीत आहे, गाडीत गाडीत आहे, गाडी मोबाईल आहे.
हा सांगतो ध्यानात राहील ना? ध्यानात राहील ना? बस तिकडे बस, त्याच्या लावून दे भाड्यामध्ये. ए बस का मध्ये. आता परत यायचं नाही असं तीन तीन मारा. काढ मुंडका काढ बाहेर.
अहो पण मग,
तुला सांगितलं ना, मुंडका काढ बाहेर.
अहो ऐका ना.
ये ये मोकळा कर रे. मी काय म्हणतो, गा आरडा ओरडा करायचं नाही, शांततेत चालू दे, शांततेत.
हा, अहो पण मी काय म्हणते ऐका ना,
हा
आत्ताच कार्यक्रम झालाय हो, पण मग तुम्ही पण परत हे करताय थोडं.
मी अर्धा तास खाईन अजून.
नाही हो, नका.
नाही नाही नका नाही, आता तू माझ्या माझ्या ताब्यात सापडेली, आता तुला सुट्टी नाही.
अहो नका ना, ऐका ना तुम्ही.
नाही शांत बस.
अहो तुम्हाला मी आत्ताच काय सांगितलं?
अबाय काम करताना बोलत जाऊ नको, माझा मूड जातो. अबाय आता मी कार्यक्रम चालू करू राहिलो, आरडाओरडा करायचा नाही.
अहो, कसं आरडाओरडा नाही करायचं म्हणताय तुम्ही.
गागू नको, गागू नको, गागू नको, गागू नको.
अहो अहो, तुम्हाला माहिती आहे का, आताच कार्यक्रम झालाय, थोडं हे करा ना.
वाहून दे आता, हसत होईल.
अहो, सोडा ना.
शांत बस की हं?
अहो, सरका ना.
मुंडकं दाबीन मुंडकं.
का मारून टाकतात काय मुंडकं दाबून?
गागोती तू गागोती गागशील.
अहो,
अरे बापरे, किती गाडी हलती. तो माणूस किती दिवसाचा थांबेले काय माहिती. हां, एवढी गाडी हलते, लय जाम करतो का नो बाबा. भाऊ, झालं ना? हां, ते डिलीट करून टाकायचं पहिलं.
तो व्हिडिओ डिलीट करा.
का अजून एकदा करायचं?
हां,
काय बोलले?
अजून एकदा जायचं?
नाही हो, तेवढे व्हिडिओ डिलीट मारा.
नाही नाही, आता डिलीट करा, आम्हाला जायचं आहे, उशीर झाला खूप.
काय परत इकडे यायचं ना?
नाही नाही, नाही येणार.
आलो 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 आलो.
नाही येणार, नाही नाही येणार, नाही.
हा.
नाही.
हं? तेच तर म्हणतो. नवा मला दिली बा. आणि आता नीट लिहायचं.
हं, हं.
परत मागे फिरून पाहायचं नाही, कोणाला आरडाओरडा करून सांगायचं नाही.
नाही नाही नाही.
काय होतं जरा.
हां हां हां.
इकडे इकडे जवळ ये. जवळ ये.
नाही नाही
करशील नाही उद्या परत?
अहो
करशील?
नाही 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 येणार.
हा हा.
अहो, ऐका ना, मारू नका ना आता.
नाही
आता नाही येणार आम्ही.
थांब थांब, त्याला शिक्षा द्यायला पाहिजे का तुला लावली दोन?
नाही.
नाही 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 नाही.
हं? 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 मात्र झालंय ना?
हां. नाही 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 नाही.
मात्राच्या वयन मग. हं? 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 बस गाडीत बस. बस का तुम्ही बी माझ्या मारायला येते या वयामध्ये, म्हातारी झाली.